सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेअंतर्गत सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला दैनिक लोकमतच्या वतीने एक आकर्षक भेटवस्तू आणि त्यासोबत एक आकर्षक प्रमाणपत्र दिलं जाणार आहे, याची स्पर्धकांनी नोंद घ्यावी. आज आपण कुपन क्रमांक 33चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 33मध्ये विचारलेला प्रश्न, पहिली T20 विजेतेपद भारताने कधी जिंकले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक 33, पहिले T20 विजेतेपद भारताने केव्हा जिंकले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 2007. पर्याय क्रमांक 1 2007 पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दररोज अचूक उत्तरे व इतर संपूर्ण माहिती रोज दिली जाते, त्यामुळे प्रस्तुत केले जाणारे व्हिडिओ काळजीपूर्वक पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि चुका होणार नाहीत. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. शुभ दिन. धन्यवाद.